सर, तुमचे विधानसभेतील सहकारी माजी आमदार वल्लभ शेठ बेनके आज अनंतात विलीन झालेले आहेत. सर, आपली काय प्रतिक्रिया असेल?
दोन टर्म, चार ते नऊ आणि नऊ ते चौदा हा कालखंड मी दोघांनी बरोबर व्यतीत केलेला आहे. मी नौका आमदार होतो, वल्लभ शेठ ज्येष्ठ आमदार होते. विधानसभेमध्ये कसं बोलायचं, कुठं बसायचं, कशा पद्धतीने वागायचं हे सगळं त्यांनी मला शिकवलं. एका अर्थानं ते माझे राजकीय गुरु म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. अत्यंत धाडसी, मनमिळाऊ आणि अत्यंत प्रेमळ अशा प्रकारचं हे व्यक्तिमत्व. त्यांच्या जाण्यानं बेनके परिवाराला जेवढं दुःख झालं तेवढंच दुःख माझ्याही मलाही झालेलं आहे. परंतु गेली अनेक वर्ष वल्लभशेठ आजारी होते आणि त्यांना ज्या वेदना व्यात वेदना होत होत्या वेदना होत होत्या त्या आम्ही पाहिलेल्या आहेत. परंतु तरीसुद्धा वहिनी साहेबांनी असेल, त्यांच्या कुटुंबियांनी असेल, खूप प्रामाणिकपणाने त्यांची सगळी सेवा केली, त्यांचं आयुष्य वाढवलं असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. आज ते आपल्यात हयात नाहीत, परंतु त्यांच्या आठवणी सतत माझ्या मनामध्ये राहतील. माझ्या तालुक्यातील जनतेच्या वतीनं, माझ्या कुटुंबाच्या वतीनं त्यांना मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. धन्यवाद.
अरिहंत सुपर मार्केट आयोजित भव्य महाराष्ट्र तांदूळ महोत्सव. आमचा पत्ता कोल्हेमळा रोड, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. संपर्क क्रमांक नव्वद शहाण्णव अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.